भगवान श्रीकृष्ण आणि श्री चक्रधर स्वामी यांच्या वास्तव्यानं पवित्र झालेल्या गुजरातमधील द्वारका आणि भडोच या ठिकाणी तीर्थस्थाने महानुभाव पंथांसाठी अत्यंत महत्त्वाची आहेत. गुजरातच्या भूमीनं महानुभाव पंथाला मोठं योगदान दिलं, त्यामुळे या जन्मस्थानाचा प्रश्न सोडवण्याकरता सर्वांनी एकजुटीनं काम केलं पाहिजे. कामाचे संघटन केल्यास यश नक्की मिळते आणि परमेश्वराची शक्ती आपल्या पाठीशी उभी राहते, असे प्रतिपादन महंत लोणारकर बाबा बुलढाणा यांनी केलंय. अखिल भारतीय महानुभाव संमेलनाच्या समारोपाप्रसंगी ते बोलत होते. त्याचबरोबर अन्य मान्यवरांनी देखील आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं.
त्यांना तो पंजा इथे आणला नाही, त्यांचं घड्याळ इथं आणलं नाही. यांचा मात्र श्री चक्रधर महाराजांचा विचार त्यांनी इथे घेऊन या पाचही लोकांनी आपलं प्रबळ अशी शक्ती दिनकर अण्णा पाटलांच्या उभी करून दिली. बरोबर बोलताना नाही तर बाळासाहेब बोलायचं म्हटलं की नाही म्हणतात. दत्ताजी नाना हे सात्विक विचाराचा माणूस, अबोल माणूस, परंतु ही अबोल माणसं अण्णा पाटलांच्या मागे उभी राहिली आणि अण्णांनी मात्र Maharashtra पिंजून काढत असताना माणसाच्या मनामनामध्ये मानवा पंथाची ज्योत धगधगून पेटवली. आज प्रत्येकाच्या मनामध्ये एकच भावना आहे की आम्हाला काही झालं तर भरोच घ्यायचा आहे. आम्ही भरोचच्या दिशेने विचार केला की आम्हाला गंगापूर आपोआप येणार आहे, नक्की येणार आहे. वैजापूरच्या जवळचं गंगापूर आमच्या दारामध्ये आणून पुरलेला तो काय म्हणतात कबर केली होती, गंगापूर येणार आहे. माझा मित्र इथं नाही आलेला दिसला मला, काय माहिती. अण्णांचाही तो मित्र चांगला कार्यकर्ता, छबू नागरिक, मला वाटतं विश्वासराव तेव्हा दीक्षित नव्हती, यांनी मोठं तिथे आंदोलन उभं केलं होतं त्या गंगापूर, की त्या स्थानाच्या बाहेर कबर केली होती, तिथे कोणी आणून पुरलं होतं, मग ते गंगापूरचं असेल. मला मगाशीच आमचे एक महात्मे सांगत होते की शहागड, ज्या शहामुनींनी हिंदू संस्कृतीचा सर्वात मोठा ग्रंथराज लिहिला, हो मुस्लिम धर्माचे होते, हिंदू संस्कृतीचा ग्रंथ लिहिला, त्या शहामुनी त्या मंदिराचे शहागडचे पुजारी होते. आज त्या शहागडच्या मंदिराचं नामांतर झालं, हा नामांतर झालं तिथे शहामुनी काय सांगितलं बाबा, त्याला दर्गा असं नाव टाकून मोठं बोर्ड लावून टाकलं, कदाचित पुढे आम्हाला दर्शनाला जाता येणार नाही. भडोचच्या नावाखाली सुरुवात झालेली ही यात्रा आता मात्र प्रत्येक स्थानापर्यंत जाणार. मला अभिमान आहे, मी ज्या कुळाचा आहे, माझ्या कुळाच्या त्या गादीवर बसलेल्या आमच्या महंतांचा अभिमान आहे. मराठीचा विद्यापीठाकरता केल्या गेलेली प्रयत्न मात्र सातत्यपूर्ण पाच वर्ष अगोदरची आहे. मराठी भाषा विद्यापीठ हे रिद्धेपूरला मिळालंच पाहिजे, गेली पाच वर्षाची प्रयत्न आहे. आमच्या नाशिककरांनी.
मानभावपंथी असल्यामुळे आम्हाला ते सातत्यानं असं वाटायचं की सर्वसामान्य लोकांना एकदा मानभाव पंथ काय आहे हे आपण दाखवलं पाहिजे. आणि तो हेतू मनामध्ये ठेवून त्या ठिकाणी दोन हजार दोन साली आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी त्या अखिल भारतीय मानव संमेलन घेतलं आणि त्या संमेलनाच्या माध्यमामधून मग दूरदर्शन असेल, वर्तमानपत्र असेल, या माध्यमातून खऱ्या अर्थानं महानुभाव पंथ काय आहे हे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलं गेलं. दुसरं संमेलन आम्ही घेतलं. दुसरं संमेलन घेत असताना अनेक गोष्टी आमच्या डोळ्यासमोर आल्या. संमेलन Nashik मध्ये असल्यामुळे संमेलन अतिभव्य दिव्य होणार यात मात्र आमच्या मनात शंका नव्हती आणि घेण्याचा हेतू फक्त एवढाच होता का जे खऱ्या अर्थानं अनेक मागण्या या ठिकाणी दिनकर अण्णांनी मांडलेल्या आहे, परंतु सर्वात महत्वाची जे तुमचं आमचं मानव पंथांचं जे कुलदैवत आहे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचं जन्मस्थान हे आपल्याला दर्शनासाठी मोकळं व्हावं, एक अशी माफक मागणी या ठिकाणी आपली आहे. परंतु कुठलाही प्रश्न सोडवायचा असेल, शासन दरबारी जोपर्यंत आपली ताकद दिसत नाही, जोपर्यंत आपण एखादा चमत्कार करत नाही, तोपर्यंत ती मंडळी आपल्याला नमस्कार करणार नाही.
गुजरातची ह्या परिसरातली जी काही लो गरीब संख्या आहे, परंतु ती पंथांनी खूप मोठी आहे. मग आम्ही त्यावेळी जितूभाईंची भेट घेतली, भास्करराव गावित पण आमच्याबरोबर होते आणि जितूभाईंनी सांगितलं, तुम्हाला जी काही मदत असेल, जे काही सहकार्य असेल, माझे वडील आई हे मानवपंथी आहे, मी मानवपंथी आहे आणि पंथासाठी जे करणं आवश्यक असेल ते मी करण्यासाठी आपल्याबरोबर पूर्ण राहील. जितूभाईंनी ज्यावेळेस आम्हाला खात्री दिली त्यावेळेस इथले लखमाबाई असतील, चंद्र पाटील असतील, ही सगळी टीम एकत्र झाली आणि हा संमेलन घेण्याचं नियोजन ठरलं. त्यामध्ये अनेक थोड्याफार अडचणी आल्या, परंतु Nashik हा जिल्हा असा आहे की जिथं कोणी नाही तिथं Nashik जिल्ह्यातले पदाधिकारी जात असतात, सर्व प्रकारची मदत ही त्या त्या भागामध्ये करीत असतात. गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये Nashik जिल्ह्यामध्ये असलेले सगळे मठ, मंदिरं, आश्रम हे सुधरवण्याचं काम Nashik मध्ये असलेले आमचे सुकेनकर, सुकेनाचे मोठे बाबा असतील, चेडे बाबा असतील, मराठे बाबा असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या मदतीने, इतर साधूंच्या सहकार्याने ते करण्याचे आम्ही सर्व मंडळी प्रयत्न करीत असतो. अनेक ठिकाणी त्याला यश आलेलं आहे. मला खात्री आहे, बाबांनी सांगितल्याप्रमाणे, जितूभाईंनी आपल्याला आश्वासन दिल्याप्रमाणे गुजरातचा लढा सुद्धा आपण लढू. चक्रधर स्वामीच्या कृपेने आपण त्या ठिकाणी नक्की काही ना काही दिवसात, काही ना काही काळामध्ये आपल्याला त्या मंदिरामध्ये दर्शनाची संधी मिळेल, आपलं ते मंदिर सुद्धा आपल्या ताब्यात मिळेल असं आपण ठरवलेलं आहे. परंतु
निवेदन तैयार करके वो भरूच में अपन जाके, मैं भी साथ में आऊँगा, अपने साथ में जाके कलेक्टर को निवेदन देने के बाद आगे आ, आगे अपना काम शुरू करेंगे। आज तीन दिन से लगातार पूरे क्षेत्र के मेरे कपराड़ा, दादरा नगर हवेली, Maharashtra से, Maharashtra यहाँ से दो ढाई घंटे का रास्ता है, तब भी रोज सुबह आके या अपना महाअनुभव पंथ के अनुयायी सब एक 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 भाई बहन सब लोग यहाँ आके जो सेवा ही दी है और ये इतना बड़ा कार्यक्रम किया, इसलिए मैं तो वही आ, मेरे नसीब में वही समझता हूँ कि ये ये मेरी कपराड़ा के भूमि के भू, भूमि के ऊपर इतने महानुभाव महानुभाव पंथ के हर एक तपस्वी, हर एक बाबा ये ये भूमि पे आके पांव रखा तो मेरी भूमि पावन हो गई, इस भूमि मेरी पावन हो गई। इस क्षेत्र के इस क्षेत्र के पूरे लोगों के लिए।
तिचं भगवान श्री चक्रधर स्वामीचं अवताराचं ठिकाण आहे आणि या ठिकाणाला आपल्या महानुभाव पंथाच्या हृदयामध्ये फार मोठं स्थान आहे आणि ते करण्यासाठी आपण सर्वांनी आपल्या सहकार्याने कुठलाही पक्ष तर या मंडळीचा नाहीच, पण आपल्यातून कुठलेही वेगवेगळे गट न करता एकत्र येऊन हे कार्य करायचं आहे. आणि ते कार्य करण्याला गेल्या वर्षापासून आदरणीय दिनकर अण्णाजी पाटील या सानप साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीतून हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. या ठिकाणी आदरणीय गेली पंधरा वर्ष, मागचे मधले पाच वर्ष सोडले तर त्याच्या अगोदर कारंजेकर बाबा कैवल्यवासी हे अध्यक्ष असताना मी कार्याध्यक्ष होतो आणि दहा वर्ष आम्ही एकत्र काम केलं. बाबांनी या ठिकाणी परिषदेसंदर्भात जे वक्तव्य केलं त्या संदर्भात मला चिठ्ठ्या आल्या की तुम्ही दीड वर्ष काय केलं, पण बाबांनी मला सांगितलं मी जरी जनरल बोललो असलो तरी माझ्या मागच्या काळाबद्दल बोललेलो आहे तुमच्या.
अखिल भारतीय महानुभाव पंथ संमेलन व श्रीमद भगवद्गीता जयंती महोत्सव गुजरात येथील वलसाड जिल्ह्यातील वाळविहीर या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या तीन दिवसीय अखिल भारतीय महानुभाव संमेलनाचा समारोप विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी समारोप सत्रात अध्यक्षस्थानी महंत लोणारकर बाबा यांनी संमेलनाचे आयोजन Nashik महानगरपालिकेचे माजी नगरसेवक दिनकर पाटील यांनी केले होते. या संदर्भात त्यांनी महानुभाव पंथांनी ठिकठिकाणी सत्संग सुरू करून पंथांचे विचार सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवले. त्यामुळे कोणतेही कार्य आत्मीयतेने करणे म्हणजेच परमेश्वराप्रती अनन्य भाव होय. त्यामुळे परमेश्वराचं स्मरण करून जन्मस्थान तथा राजवाडा मुक्तीसाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायला हवेत, असं देखील यावेळी त्यांनी म्हटलंय. या संदर्भात शासन दरबारी हा प्रश्न सातत्यानं मांडावा लागेल, तसेच गरज पडल्यास केंद्र सरकारकडेही आपण मागणी करणार आहोत. याबरोबरच सर्व संत महंत संयोजन समित्या आणि कार्यकर्ते यांनी संमेलन अत्यंत यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल त्यांचे आभार दिनकर पाटील यांनी मानले.
संमेलन गुजरात राज्यात वलसाड जिल्ह्यात कपराडा तालुका वाळवीर गावी वीस तारखेपासून वीस एकवीस बावीस आज तारीख आज हे संपूर्ण भारतातून साधू संत महंत तपस्वी आल्या होत्या, साधक आले होते आणि अतिशय आनंदामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. सहा महिने या कार्यक्रमाची तयारी चालू होती. धर्मासाठी धर्मकार्यासाठी हा कार्यक्रम होता. भरूचचं आमचं जे स्थान आहे चक्रधर स्वामींचं जन्मस्थळ ते आमच्या ताब्यात मिळावं, दर्शनासाठी मिळावं आणि या भागामध्ये गुजरात राज्यात अतिदुर्गम भागामध्ये आदिवासी बांधवांनी जो धर्म स्वीकारला त्यांना एक बळ मिळावं, त्यासाठी खरा हा कार्यक्रम होता आणि हा यशस्वी असा कार्यक्रम झाला. आणि आज मला खूप खरा आनंद झालेला आहे की हा कार्यक्रम यशस्वीसाठी खूप कष्ट घ्यावे लागले, खूप त्रास सहन करावा लागला. एक धर्मकार्य म्हणून धर्माचं कार्य करत असताना खूप आनंद होतो, तो आज या ठिकाणी झालेला आहे आणि हा कार्यक्रम आज संपन्न झाला, समाप्त झाला. या ठिकाणी सर्व आलेल्यांना सा भोजनाची सोय होती, राहण्याची सोय होती, सगळीच सोय होती. अतिशय आनंदामध्ये सगळे साधू संत आणि साधक या ठिकाणून गेले. दंडवत प्रणाम.
यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष महंत विध्वंस बाबा, महंत कारंजेकर बाबा, संमेलनाचे आयोजक दिनकर पाटील, गुजरातचे आमदार जितूभाई चौधरी, माजी आमदार माधवराव राऊत, जिल्हा परिषद सदस्य मीनाक्षी बेन, Nashik चे माजी आमदार बाळासाहेब सानप, शिवसेना ठाकरे गटाचे Nashik सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, प्रकाश शेठ ननावरे, छबू नागरे, भास्करराव गावित, त्याचबरोबर अनेक संत महंत यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन प्राध्यापक सीमा पेटकर यांनी केलंय. त्याचबरोबर या कार्यक्रमास महानुभाव पंथाचे सर्व साधू संत महंत संत तपस्वी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी भूषण जैन.